प्रभाग क्रमांक 8 मधील शिवसेनेच्या पॅनलनं प्रचारात आघाडी घेतली आहे. मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन प्रचारपत्रकं वाटून उमेदवारांचा परिचय करून देत प्रचार सुरू करण्यात येतोय. विलास शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 8च्या केलेल्या विकासाच्या जोरावर त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली असून त्यांच्यासोबत बी गटातून संतोष गायकवाड, अ गटातून नैना गांगुर्डे, क गटातून राधा बेंडकुळी हे उमेदवार आहेत. प्रभागाचा विस्तार मोठा असल्यानं बरीच विकास कामं बाकी आहेत. हा विकास पूर्ण करण्याची खात्री शिवसेनेच्या उमेदवारांनी यावेळी दिली. विलास शिंदे हे घरोघरी जात असताना अनेक घरात त्यांना बोलावून ज्येष्ठांकडून साखर देऊन आशीर्वाद देण्यात आले. पारिजात नगर येथील वनविहार कॉलनी परिसरात अनेक बहुमजली इमारती असल्यानं उमेदवारांचे प्रचार करताना दमछाक होते, तरीही उमेदवार मतदारांच्या भेटीगाठी घेण्यास घरोघरी जात आहेत. प्रभागाचा विकास हा मुद्दा समोर ठेवून उमेदवार प्रचार करत असून यावेळी उमेदवारांनी माहिती दिली.
प्रभाग क्रमांक 8 हा अतिशय मोठा भौगोलिकदृष्ट्या विस्तार असलेला हा प्रभाग आहे. गंगापूर गावापासून तर नरसिंहनगर आणि चैतन्यनगर, आकाशवाणी टावर, तसंच इकडे MIDC लगत वनविहार कॉलनी, भोसलाची पाठीमागची बाजू असा सोमेश्वर कॉलनीपर्यंत, निगळमळे आणि सीएट कंपनीच्या मागच्या बाजूपर्यंत असा मोठा प्रभाग आहे. यामध्ये प्रामुख्याने गंगापूर गाव, आनंदवली, सावरकर नगर, नवशा गणपती परिसर, Narsinghnagar, Chaitanyanagar, Rameshwar Nagar, Gurukul society, Vanvihar colony, Kalenagar, Sadgurunagar, Someshwar colony, Ganesh Nagar, खूप मोठा असा परिसर आहे. या परिसरातील सर्व मतदार बंधू अतिशय सुज्ञ आहेत. या भागामध्ये आम्ही फिरत असताना मागील 5 वर्षामध्ये शेजारी जो माझा प्रभाग क्रमांक 16 जो भाग होता, या भागामध्ये आपण बघितला असेल, आपण सुद्धा आपल्या प्रसार माध्यमातून अनेक वेळा नागरिकांसमोर आमच्या विकास कामे मांडलेले आहेत आणि विकास कामं व्हावे यासाठी आम्ही जे प्रयत्न केले ते प्रयत्नसुद्धा आपण सर्व नाशिककर जनतेसमोर आणि आमच्या प्रभागातील नागरिकांसमोर आपल्या माध्यमातून आलेले आहेत. या भागामध्ये ज्यावेळेस आम्ही शिवसेना पॅनलच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून ड गटामधून मी स्वतः विलास रामदास शिंदे, क गटामधून संतोष धोंडीराम गायकवाड, अ गटामधून नयनाताई गांगुर्डे आणि ब गटामधून राधाताई बेंडकोळी असे शिवसेनेचे अधिकृत 4 उमेदवार चारही पॅनलचे आम्ही या भागामध्ये एकत्र येऊन प्रचार करत आहोत. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद या भागामध्ये आहे आणि मागील 5 वर्ष हा भाग दुसऱ्या प्रभागामध्ये जोडलेला होता. त्या भागामध्ये अनेक विकास कामं ही खोळंबलेली आहे, रखडलेली आहे. अनेक नागरिकांच्या तक्रारी येतात की या ठिकाणी त्या त्या वेळेचे लोकप्रतिनिधी त्यांना कधी उपलब्ध झाले नाहीत आणि त्या त्या वेळेस जे जे वचनं दिली होती, जे विकास कामांची वचनं दिली होती ते विकास कामं पूर्ण झाले नाही आणि मग त्या सगळ्या नागरिकांच्या अडीअडचणी आम्ही जाणून घेत आहोत आणि 100% या भागातून म्हणजेच प्रभाग क्रमांक 8 मधून चारही उमेदवार शिवसेनेचे प्रचंड बहुमताने विजयी होतील अशी मतदारांच्याच मतदारांनीच ग्वाही दिलेली आहे आणि त्यामुळे आम्ही शक्यतो शेवटच्या दिवसापर्यंत प्रत्येक घर टू घर आज आमचा प्रचाराचा तिसरी फेरी आहे आणि या तिसऱ्या फेरीमध्ये आता जे जे मतदार आहेत त्या मतदारांपर्यंत आपण पोहोचलेलो, आमची ओळख झालेली आहे आणि सगळ्यांना मतदारांना आम्ही घरातले मेंबर म्हणून, घरातले उमेदवार म्हणून त्याचा हेवा झालेला आहे आणि त्यामुळे या भागामध्ये चारही उमेदवार शिवसेनेचे निवडून येतील याच्यात कुठलीही शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी संतोष धोंडीराम गायकवाड, प्रभाग क्रमांक 8 क या गटातून मी उमेदवारी करत आहे. जी प्रभाग क्रमांक 16 मध्ये विलास अण्णांनी जी कामे केलेली आहे त्या जोरावरच, त्या विकासाच्या आधारावर, त्या विकासाच्या गंगेवरती आम्ही तीच गंगा, जो प्रभाग क्रमांक हा जुना 21 जो होता तो आता सध्याचा 8 म्हणून नवीन झालेला आहे. ती विकासाची गंगा, ती प्रगतीची गंगा आम्ही या वार्डात सुद्धा विलास अण्णांच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. आजचा जो आम्ही प्रत्येक होम टू होम प्रचार करताना फिरत आहोत, तर विलास अण्णांची जी ओळख, त्यांनी केलेले कामं आणि लोकांबद्दल त्यांचं असलेली आपुलकी, नक्कीच आमचे चारही सीटं मोठ्या असंख्य मतांनी निवडून येतील यात काही शंका नाही. अशी शाश्वती आम्हाला नागरिकांनी, मतदारांनी व समस्त प्रभाग क्रमांक 8च्या नागरिकांनी आम्हाला दिलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी नैना भरत घांगुर्डे 8 मधनं उमेदवारी लढवत आहे. आत्ता आम्ही सकाळपासून घरोघर प्रचार करत आहोत. प्रभाग क्रमांक 8 मधले नागरिक बरेचसे सुसंस्कृत आणि सुशिक्षित आहे. ते आमचं मनापासून स्वागत करतात, आम्हाला त्यांच्या समस्या सांगतात, बसवतात, बोलतात. ते फक्त त्यांची एवढीच अपेक्षा आहे की जसे आम्ही आत्ता त्यांना भेटतो आहे तसेच 5 वर्षेही आम्ही त्यांना भेटत राहू. आम्हाला त्यांना एवढंच सांगायचं आहे की जसे आम्ही तुमच्या घरोघर येत आहोत तसेच आम्ही पुन्हा पुन्हा तुम्हाला येत राहणार. तुमच्या समस्यांवर आम्ही नक्कीच सोल्युशन घेऊन येणार आहोत. आमची ही जी विकासाची कामे आहेत याचा आम्ही अखंडित असा प्रवास चालूच ठेवणार आहोत. विलास अण्णा शिंदेंचं आम्हाला उत्तम असं मार्गदर्शन आहे. माझी नागरिकांना फक्त एकच विनंती आहे की संपूर्ण पॅनलला विजयी करा, जेणेकरून पॅनल जितका स्ट्रॉंग असतो तितकीच कामेसुद्धा जोरदार पद्धतीने होतात आपल्याकडनं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विष्णू पंत बेंडकोळे. तर आता विलास अण्णांनी तर 70% कामं केलेलीच आहे, ते खाली काही 30% राहिलेले, तर 30% कामं नक्कीच करणार, अजून जास्त करणार.